सर्वप्रथम गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आधीच्या दिवसचा आहे, पण आजच्या दिवशी मी अपलोड करणार आहे.
सर्वांचे नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. आज आहे बुधवार, मला भाजी घ्यायला जायचं आहे. म्हटलं चला थोडंसं बोलून घेते. आणि इकडे बघा, इकडच्या साईडनं भरपूर असा पसारा आवरायचा बाकी आहे. हा थोडाफार आवरते आणि पहिले भाजी घेऊन येते, कारण पावसाची सर्वात पहिले म्हटलं भाजी घेऊन यावं. आता सकाळचा नाश्ता, मुलांचं टिफिन हे सर्व झालेलं आहे. आता भाजी घेऊन येते, मग बाकीची कामं नंतर करते. पूजा करून घेते आणि थोडा मोठा आवरते, आल्यावर मग बाकीची कामे स्वयं. कितीही घाई असली ना मात्र वर गेल्याशिवाय होत नाही. एक चक्कर झाडांकडे बघल्याशिवाय होत नाही. आता एक दोन नाही तर दोनदा चक्कर झाली तरी मनाला समाधान वाटत नाही बघितल्याशिवाय.
बाजारातून भाज्या आणल्या. भाज्या नसल्या तरी काय करू हा विचार जास्त असल्या तरी पण प्रश्नच असते. आज भाजी काय करू, सकाळ संध्याकाळचा आपला हा प्रश्न तर दररोज असते. पूजा आधीच केलेली होती बाजारात जायच्या आधी. गहूकरणाचे फुलं खूप मिळाले.
चला मैत्रिणींनो, दुपारची वेळ झाली, आता थोडंसं पाणी पण पिते म्हटलं. आणि आता मला आहे ना उद्यासाठी पुरण करून ठेवायचं आहे. उद्या आखाडी म्हणजे गुरुपौर्णिमा, आखाडी आम्ही म्हणतो लहानपणापासून. पण माहिती आहे का, हे सण आलं ना तर एक सणाच्या दिवशी इतकी गडबड होते, पूजा राहते देवीची, देवीला कौल करायचं असते. आणि त्याच्यामुळं म्हटलं पुरण आज जर करून ठेवलं ना तर उद्या मग कामं लवकर होतात, पूजा असते, त्याच्यामुळं मग आपल्याला स्वयंपाकाला घाई होते. म्हणून पुरण आज जर करून ठेवलं ते होते पण छान, म्हणजे उद्यापर्यंत पोळे छान येतात त्याच्या. म्हणून म्हटलं आता चला पुरण लावून देते, तोपर्यंत बाकीचे कामंसुद्धा आवरते. आणि आजचं जे माझं रुटीन आहे ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न.
आणि फ्रीज पण मला पुसायचा होता. हे छोटे छोटे कामं तर बरेच असतात घरात, पण हे कामं आपण कोणाच्याही लक्षात येत नाही, हे सगळे कामं आपण करतो म्हणून. बघा आता इथे आता वर मी अद्रक ठेवत असते फ्रीजमध्ये. आज सर्व बाहेर काढून आज स्वच्छ मी पुसून घेते. पुसण्यासाठी बघा मी काय केलं तयारी. इथे लिंबू आणि मीठ एकत्र केलं आणि सर्व पहिले हे लावून घेतलं फ्रीजला. फ्रीजचं आहे ना बटन बंद करायला विसरू नका, कारण असंच थोडंसंही आपण ओलावा निर्माण झाला ना भीती वाटते, भीती वाटते इलेक्ट्रिक वस्तूपासून. त्याच्यामुळं मग कोरड्या कपड्यानं असं म्हणजे थोडंसं ओलसर करून नंतर पुसून घेते म्हटलं. तसंच धुवायला पुरते, पण आता वेळ पण होणार होता आणि मला करायची होती उद्या अकाडे म्हणजेच गुरुपौर्णिमा, त्याची पूर्वतयारी करायची होती, पुरण वगैरे वाटून घ्यायचं होतं. त्याच्यामुळं मी म्हटलं फ्रीज लवकर आवरते. दुपारच्या वेळेला पहिले फ्रीज आवरून घेतला, भाज्या वगैरे ठेवल्या थोड्या होते ते, आणि नंतर मग आपलं पुरण वगैरे करा करून घेतलं. म्हणजे दुसऱ्या दिवशी सणाच्या दिवशी गडबड होत नाही. बऱ्याचदा काय होते, सण असला ना तर इतकी घाई असते, पूजा असते, त्याच्यासोबत हार वगैरे आपण करतोच, किंवा मग सगळ्या गोष्टी असतात सणाच्या दिवशी, रांगोळी, सडा, सगळ्या गोष्टी करता करता खूप वेळ होते आणि स्वयंपाकाची घाई असते ती वेगळीच. त्याच्यामुळं आधीच्या दिवशी जर अशी थोडीशी तयारी करून ठेवली ना, दुसऱ्या दिवशी बघा किती स्वच्छ झाला माझा फ्रीज, एकदम स्वच्छ निघालेला होता. आणि इथे बघा, इथे वरच्या याच्यात अद्रक आणि लिंबू ठेवून घेते. लिंबूचा सध्या तर डब्बा दिसला नाही म्हणून असेच ठेवले. आणि या बॉटलमध्ये सगळे मसाले ठेवलेले, हे अशा म्हणजे लवकर सांडत वगैरे नाही खाली.
फ्रीज आणि बघ इथे फ्रीजर हे वेगळं दिलेलं आहे. बघा आता हे फ्रीजर माझं साफ करायचं राहिलंच थोडं, याच्यावर माझं लक्षातच नाही आलं. फक्त आता पाणी इकडे फ्रीज सर्व साफ केलेलं आहे. आता बटन चालू करते, बटन बंद करायची आणि
या पद्धतीने खूप बरं वाटते जेव्हा आपलं काम होते तर. इथे लिंबू ठेवते मध्ये आणि मग आता पुरण वाटून घेते पाट्यावर. पहिले मिक्सरलाच करत होती, पण आता असं वाटतं पाट्यावरही तेवढाच वेळ लागेल आणि मिक्सर आहे ना लवकर असं चिकट पण होते, लवकर होत नाही. त्याच्यापेक्षा मी पाट्यावरच वाटायला घेतलं. आज पुरण केलं ना तर उद्या लवकर स्वयंपाक होईल आणि देवीचं कौड वगैरे असते, नैवेद्य दाखवायचं असते, त्याच्यामुळं. धन्यवाद सर्वांचे.